Sahitya Utsav.
व्रतवैकल्य हा भारतीय संस्कृतीने येथील अध्यात्माला दिलेला एक अनमोल ठेवा. कृतिशीलतेची जोड या व्रतांना मिळाली आणि साकारले एकादशी व्रत. नमस्कार, मी मनोज.
आणि मी रेश्मा.
दर पंधरवाड्याला येणाऱ्या एकादशीचे औचित्य साधून आपण श्रवण करणार आहोत तुकाराम महाराजांच्या अभंगांचे सुश्राव्य अभिवाचन आणि त्यावर रसभरीत भाष्य.
एकादशी विशेष तुका म्हणे सादर करते मनोज आहेर, रेश्मा मोरे. तांत्रिक सहाय्य हर्षदा गायकवाड, विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
आज या मालिकेतील भाग दुसरा.
रामकृष्ण हरी. आज श्रावण महिन्यातल्या शुक्ल पक्षातली पुत्रदा एकादशी. भविष्य पुराणातील कथेनुसार द्वापार युगात महिष्मतीपूर राज्यात महिषजीत नावाचा राजा राज्य करीत होता. त्याचं राज्य न्यायाचं, धर्माचं, पुण्याचं, धनसंपत्तीने परिपूर्ण असलेलं. पण या राजाला पुत्रप्राप्ती होत नव्हती. यावर उपाय काय म्हणून त्याने आपल्या दरबारातल्या मंत्र्यांना, पंडितांना, पुरोहितांना सगळ्यांना विचारून पाहिलं, पण कुणाकडेही काहीही उपाय नव्हता. कुणीतरी कधीतरी आपल्याला काहीतरी उपाय सुचवेल म्हणून राजाने अनेक ऋषीमुनींच्या भेटी घेतल्या. तेव्हा असंच एकदा अरण्यात एका तपस्व्याने राजाला पुत्रप्राप्ती न होण्याचं कारण सांगितलं. ते कारण असं होतं की राजा गतजन्मी व्यापारी होता आणि हा व्यापारी असाच एकदा व्यापारासाठी म्हणून निघाला. प्रवास करता करता मध्येच तो एकदा एका नदी किनारी पाणी पिण्यासाठी म्हणून थांबला. नेमकी त्याच वेळी तिथे एक गाय आपल्या वासरासह पाणी पिण्यासाठी आली होती. पण त्या गायीचं मुख आपल्या आधी पाण्याला लागू नये म्हणून या राजाने गायीला आणि तिच्या वासराला तिथून हकलून दिलं आणि स्वतः पाणी पिऊन पुढच्या प्रवासाला निघून गेला. या राजाने म्हणजे या व्यापाऱ्याने स्वतःची तृष्णा तर भागवली, पण त्या गायीला आपल्या पुत्रासह पाण्यापासून वंचित ठेवलं. त्याच्या गतजन्मीच्या या कर्माचं फळ म्हणून सांप्रत जन्मी त्याला पुत्रप्राप्ती होत नाही.
तेव्हा राजाने विचारलं, मग आता यावर उपाय काय? तपस्वी म्हणाले, गायीचा उचित सन्मान कर. राजाने तपस्व्याने सांगितल्याप्रमाणे वर्तन केलं आणि आपल्या प्रजेलाही गायीचा सन्मान करायला लावलं आणि राजाला पुत्रप्राप्ती झाली. श्रोते हो, कथा अर्थातच रूपकात्मक आहे, पण या कथेतून आपल्याला तात्पर्य घ्यायचंय तर असं की आपली भारतीय संस्कृती कृषी आणि पशुपालन या दोन व्यवसायांवर आधारित आहे. किंबहुना या दोन व्यवसायांनीच आपला देश संपन्न झाला. गाय तर जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात असते. गायीच्या दुग्धजन्य पदार्थांनी आपला आहार समृद्ध झाला. शिवाय गायीच्या शेणाचा, गोमूत्राचाही उपयोग आपण खतं आणि आपली आयुर्वेदिक औषधं बनवण्यासाठी करतो. असे या गायीचे कितीतरी उपयोग आपल्याला सांगता येतील. शिवाय ही गाय म्हणजे जणू वात्सल्याची मूर्ती. तिचा स्वभाव शांत आणि प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा. म्हणूनच उपयुक्त पशु असलेली ही गाय आमच्यासाठी वंदनीय माता झाली. आपल्या संस्कृतीतल्या सगळ्यात महत्त्वाच्या दिवाळी सणाची सुरुवातही आपण वसुबारस या दिवशी गायीच्या पूजनाने करतो. तर अशा या गायीचं महत्त्व आणि महात्म्य सांगणारा, गोरक्षण आणि गोसंवर्धनाचा संदेश देणारा आणि आपल्या पवित्र संस्कृतीचं दर्शन घडवणारा आजचा हा दिवस म्हणजे पुत्रदा एकादशी. या शुभदिनी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांनी रचलेला चार चरणांचा भक्तिभावाचा मोल सांगणारा अभंग आता आपण समजून घेऊयात. नये जरी तुझ मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे, नाही तया विण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासासी प्रीती भाव बळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेन दिस.
माणूस अत्यंत प्राचीन काळापासून आपल्या इष्ट देवतेला विविध मार्गाने भजत असतो, पूजत असतो, तिची अर्चना करीत असतो, स्तवन करीत असतो. कधी फुलाफळांचा नैवेद्य देऊन, कधी गोडाधोडाचा घास देऊन, कधी अगरबत्ती उदबत्तीचा धूप जळवून, तर कधी नानाविध भजने म्हणून हे पूजन निरंतर सुरू असते.
अगदी प्राचीन काळात काही समुदायात बळी देण्याची सुद्धा प्रथा होती. या सगळ्या गोष्टींच्या मागे आहे आपला भाव, आपली भक्ती, आपली निष्ठा आणि श्रद्धा ही आपल्या इष्ट दैवतापर्यंत पोहोचावी. माणसाची ही धडपड असते ती आपल्या इष्ट देवतेला प्रसन्न करण्यासाठी, त्या देवतेकडून आश्रय मिळावा, आशीर्वाद मिळावा, अभय मिळावा यासाठी हा सगळा खटाटोप. परंतु खरा भक्त किंवा ईश्वराला भाव समर्पित करणारा खरा अनुयायी असल्या कुठल्याही कर्मकांडाला बळी न पडता आपण कर्मयोगाच्या मार्गाने जावे, प्रामाणिकपणे कर्म करावे आणि केलेल्या कर्माचे फळ ईश्वराला समर्पित करावे या भावनेनं जगत असतो. श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण देखील अर्जुनाला हाच उपदेश करतो. भगवान म्हणतात की तू मला फळं फुलं वाहू नकोस, तुझ्या पूजनात तुझी खरी भक्ती असायला हवी, ती निरपेक्ष असायला हवी. तू करत असलेल्या कर्माच्या फळाची कुठलीही अपेक्षा न करता ते फळ किंवा कर्मापासून मिळणारा लाभ जर तू मला समर्पित केला तर संचित हे तुलाच मिळणार आहे. तुझ्या प्रत्येक जन्माला उजळून टाकण्याचं सामर्थ्य अखेर त्या कर्मातच आहे. फक्त हे कर्म निरपेक्ष असायला हवे. आणि हाच संदेश सबंध मानव जातीला लागू होतो. जगद्गुरु संत तुकाराम महाराज देखील याच कर्मयोगाने चालणारे. ते तर कुठल्याच फळाची अपेक्षा करत नाही, म्हणून आपण त्यांना बैरागी रूप पाहत असतो. त्यांनी देखील माझा आवाज गोड नाही म्हणून भगवंत मला प्रसन्न होणार नाही अशा प्रकारचा न्यूनगंड कधीच बाळगला नाही. अकंठ कीर्तनात आयुष्यभर बुडालेले तुकोबा सतत भगवंताचं नामस्मरण करत राहतात. बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की भगवंताची आरती, त्याच्यासाठीचं गीत हे सुमधुर आवाजातच असायला हवं, पण माझ्याजवळ तो सुमधुर आवाज नाही, मग माझं म्हणणं भगवंतापर्यंत पोहोचेल कसं? हे रूपक देऊन तुकाराम महाराज समजवतात की तुझा आवाज सुमधुर असण्याची गरज नाही, तुझी भक्ती मधुर असणं अधिक आवश्यक आहे. म्हणूनच तू फक्त त्या हरीचं नामस्मरण कर, त्या पांडुरंगाचं स्मरण कर, फक्त तुला, फक्त तुझ्या आठवणीत त्या भगवंताला असू दे. म्हणजे तू कुठलंही काम करत असताना, कुठलंही कार्य सिद्धीस नेत असताना हा भगवंत, हा पांडुरंग सतत तुझ्या सोबत असेल, सतत तुझी सावली बनेल आणि मग तुझे कार्य तुला पुण्य प्राप्त करून देईल.
जगद्गुरु तुकाराम महाराजांचं हे म्हणणं म्हणजे प्रत्यक्ष जीवनात कुठलंही कर्मकांड न करता अतिशय निरपेक्ष भावनानं माणसानं आपलं कर्म करीत राहावं आणि त्यावरच लक्ष केंद्रित करावं, हा मौलिक सल्ला आणि मौलिक मार्गदर्शन आपल्याला करत राहतात. तुकाराम महाराजांचा प्रत्येक अभंग जगण्यासाठीचा एक दीपस्तंभ आहे. त्याचा प्रकाश आपण अनुभवणार आहोत. तेव्हा भेटूया पुढील एकादशीला पुढील अभंगासह. तोपर्यंत मी मनोज रेश्मा सोबत आपला निरोप घेतोय. रामकृष्ण हरी.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.